गेल्या अनेक वर्ष जुना झालेला धारणी शहरातील मुख्य रस्ता, ज्याला महामार्ग क्रमांक सहाचा दर्जा प्राप्त आहे, त्याचे नाविन्यीकरण चौपदरीकरणाच्या नावाने गेल्या दोन वर्षापूर्वी कोट्यवधी रुपये खर्च करून करण्यात आला होता.
गेल्या दोन वर्षापूर्वी कोट्यवधी रुपये खर्च करून धारणी चौपदरीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत करण्यात आले होते. मात्र सदर काम कंत्राटदाराद्वारे अत्यंत निकृष्ट दर्जाचे केल्या गेल्यामुळे सद्यस्थितीमध्ये सदर कामाची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. सद्यस्थितीमध्ये आपण मधवा नाला या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या ठिकाणी एका नालीचे सब स्लॅब ड्रम जे आहे ते कोसळले आहे आणि या नालीमध्ये दररोज लहान मोठे अपघात घडत आहे. या ठिकाणी कोणतीही मोठी जीवितहानी होण्याची शक्यता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे आणि जे संबंधित प्रशासन आहे ते या ठिके ठिकाणी फक्त बघायच्या भूमिकेमध्ये दिसून येत आहे, जी अत्यंत गंभीर बाब आहे.
मात्र याच रस्त्याचे बांधकाम करणाऱ्या कन्स्ट्रक्शन कंपनीचे व संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे धारणी शहरात पितळ उघडे झाल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीनस्थ संजय कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करून करण्यात आले होते. सार्वजनिक बांधकाम विभागाचे तत्कालीन उपअभियंता कन्स्ट्रक्शन कंपनीला अभय देऊन धारणी शहरातील रस्त्याचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा निधी व्यर्थ घातला आहे. यामध्ये प्रामुख्याने पार्किंग व्यवस्था, गटार नालीचे बांधकाम आणि डिव्हायडरचे बांधकाम अत्यंत निकृष्ट कच्चा माल वापरून अत्यंत खालच्या दर्जाचे बांधल्यामुळे सद्यस्थितीमध्ये रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सध्या परिस्थितीमध्ये माधवा नाला येथील गटार नालीवरील स्लॅब कोसळल्यामुळे या ठिकाणी दररोज दुचाकीस्वार नालीमध्ये पडून त्यांचा अपघात घडत आहे. नालीवरचा स्लॅब कोसळल्यामुळे कोट्यवधी रुपये खर्च करून केलेल्या रस्त्याचे काम कोणत्या दर्जाचे आहे हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. सदर स्लॅब कोसळून जवळपास पंधरा दिवस उलटले असून संबंधित बेजबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता व उपअभियंत्यांच्या उदासीनता व बेजबाबदारपणामुळे कोणत्याही क्षणी मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. जर या ठिकाणी जीवितहानी झाली तर याचे सर्वस्वी जबाबदार संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागातील अभियंता राहणार आहे. धारणीत नालीवरील स्लॅब कोसळल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे तसेच संजय कन्स्ट्रक्शन कंपनीचे पितळ उघडे या ठिकाणी झाल्याचे निदर्शनास येत आहे. आता वरिष्ठ प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कायदेशीर व दंडात्मक कारवाई करण्याची सक्त गरज आहे.
यहाँ पर पंद्रह दुकानें, पंद्रह दुकान वालों को आने जाने में परेशानी हो रही, गाड़ा जाने में परेशानी हो रही है। इसमें लोग कचरा भी लाके डाल रहे और प्रशासन इसका काम नहीं कर रहा, तो कौन करेंगे इसका जिम्मेदार कौन? अगर किसी के हाथ पैर टूटे, जान माल का नुकसान हुआ, अगर कोई अगर मर गया उसके अंदर, इसका इसका जिम्मेदार कौन? प्रशासन रहेंगे कि नागरिक रहेंगे यहाँ के?
ये नाली पंद्रह बीस दिन से टूट के पड़ी हुई है. संबंधित अधिकारी इस पर कोई कार्रवाई नहीं कर रहे. परसों इसमें एक पागल आके गिर गया. यहाँ पे ट्रैफिक में आने जाने में बहुत दिक्कत हो रही. एकदम ही थर्ड क्लास किस्म की ये नाली बनी हुई है. प्रशासन इस पर कोई ध्यान ही नहीं दे रहा. इसमें किसी की जान माल का बहुत बड़ा नुकसान हो सकता है. परसों ही एक पागल गिरा इसमें आके.
सायकल वाले गिरे.
मोटरसाइकिल वाले, ट्रैफिक, कुछ भी, मतलब कोई भी बड़ा हादसा हो सकता है इस पर.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.